नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीसाठी अत्यंत खास व महत्त्वाच्या किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टिप नंबर 1, वांग्याचं भरीत बनवण्यासाठी वांगे भाजत असताना वांग्याला छेद मारून त्यामध्ये 5 ते 6 लसूण पाकळ्या आणि 4 ते 5 मिरच्याचे तुकडे खोचून नंतर वांगे भाजून घ्यायचे. यामुळे भरीत चवीला खूपच छान टेस्टी असे लागते. तर वांग्याचं भरीत करण्यासाठी तुम्ही वांगे भाजताना ही टीप नक्की ट्राय करा. पुढील टीप आहे टीप नंबर 2, मिक्सरमध्ये कधीही गरम साहित्य टाकू नका. असे केल्याने मिक्सरचे झाकण उघडते आणि साहित्य त्यामधील बाहेर पडू लागते, त्यामुळे गंभीर अपघातही होऊ शकतात. तर मिक्सरवरती कोणतंही साहित्य बारीक करत असताना तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर 3, मेथी पालक याचे पराठे बनवत असताना हवी तेवढी भाजी घ्यायची आणि अर्धी भाजी बारीक कट करून वापरायची आणि अर्धी भाजी लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर सोबत ठेचून त्या पराठ्याच्या पिठामध्ये पराठ्यासाठी वापरायची. यामुळे पराठ्यांना रंग आणि चव खूपच छान येते. तर मेथी व पालक याचे पराठे बनवताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. टीप नंबर 4, आमलेट छान चवदार लागावे यासाठी अंडे फोडून तव्यावर टाकल्यानंतर ते मसाले वरून भुरभुरावे. यामुळे मसाल्याचा फ्लेवर आमलेटमध्ये उतरतो आणि आमलेट चवीला खूपच छान टेस्टी असे लागते. तर अंड्याचा आमलेट बनवताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. अतिशय खास पुढील टीप आहे टीप नंबर 5, पुरणपोळी करताना सुंठ, जायफळ यासह वेलची पावडर देखील पुरणामध्ये घालावी. यामुळे पोळी पचण्यासाठी याचा फायदा होतो व याचा शरीराला कोणताही त्रास होत नाही. तर पुरणपोळी बनवताना तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर 6, काचेवर डाग पडला असेल तर बेकिंग सोडा एका मऊसूत ओल्या कापडावर घेऊन त्याने काच पुसा. यामुळे काचेवरील डाग सहज निघून जाईल. टीप नंबर 7, एखाद्या वेळेस इडलीचे पीठ जास्त सैलसर झाले असेल तर अशा वेळेस त्यामध्ये थोडेसे पोहे मिक्सरमध्ये जाडसर वाटायचे आणि इडलीच्या पिठामध्ये मिक्स करायचे. यामुळे इडलीचे पीठ खूप छान घट्ट होते आणि इडली पण खूप छान जाळीदार अशी बनते. तर चुकून जर तुमचे पण पीठ इडलीचे पातळ झाले असेल किंवा सैलसर झाले असेल तर ही टीप नक्की ट्राय करा.
अत्यंत खास टीप नंबर 8, शिरा किंवा लाडू करताना पाणी किंवा साखरेत थोडे तूप घालावे, यामुळे पदार्थ खूप मऊ होतो. अतिशय खास पुढील टीप आहे टीप नंबर 9, अळूवडी खाताना घशाला खाज येते, म्हणून अळूवडी बनवण्या अगोदर पाण्यामध्ये थोडे लिंबू पिळावे आणि त्या पाण्यामध्ये अळूचे पान 5 मिनिटे बुडवून ठेवावे, यामुळे अळूच्या पानाची खाज निघून जाते. तर बऱ्याचशा जणांना अळूवडी आवडते पण ती घशाला खाजते, त्यामुळे बरेचसे जण ती खायची टाळतात. यासाठी तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर 10, मेथी भाजून त्याची पूड करावी आणि ती प्रत्येक फोडणीमध्ये घालावी, यामुळे मधुमेह वाढत नाही. अतिशय भन्नाट पुढील टीप आहे टीप नंबर 11, इडली डोसा यासोबत खाण्यासाठी आपण सांबर बनवत असतो आणि सांबर जर शिल्लक राहिले असेल तर अशा वेळेस सांबर वाया जाऊ नये यासाठी सांबरमध्ये तांदूळ धुवून टाकावेत आणि त्याचा भात बनवावा. अशा प्रकारे सांबर भात तयार होईल आणि सांबर ही वाया जात नाही आणि हा सांबर भात चवीला खूपच टेस्टी व अप्रतिम असा लागतो. अतिशय खास पुढील टीप आहे टीप नंबर 12, दही जास्त आंबट झाले असेल तर त्यामध्ये ग्लासभर पाणी टाकावे आणि थोड्या वेळाने ते पाणी काढून टाकावे, यामुळे दह्याचा आंबटपणा निघून जातो. तर हिवाळ्याच्या दिवसामध्ये बऱ्याचशा जणांना आंबट दही आवडत नाही, त्यासाठी ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर 13, तोंड आल्यावर सुके खोबरे चावून खावे. असे केल्यास तोंडात एक तेलकट द्रव्य पसरते व त्यामुळे तोंडात आलेले फोड म्हणजे जखम झाली असेल तर ती पण मऊ होतात व या त्रासापासून आराम मिळतो. खोबरे त्या जखमावर मलमाप्रमाणे काम करते. तर तुम्हाला पण तोंडातले आले असेल किंवा तोंड आले असेल तर ही टीप ट्राय करा. टीप नंबर 14, तांदळामध्ये मिठाचे खडे मिक्स करून ठेवल्यास तांदळामध्ये किडे पडत नाहीत. अत्यंत खास पुढील टीप आहे टीप नंबर 15, लाल माठ या भाजीमध्ये साखरेचे शोषण कमी करते, त्यामुळे रक्तापर्यंत खूप हळू पोहोचते, त्यामुळे रक्तातील साखरेचे प्रमाण अचानक वाढत नाही. तुम्हाला पण साखरेसंबंधी काही आजार असतील तर तुमच्या आहारामध्ये लाल माठ या भाजीचा अवश्य समावेश करा. अत्यंत उपयुक्त व अतिशय खास पुढील टीप आहे टीप नंबर 16, लाल माठ या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात लोह असते, त्यामुळे निरोगी रक्तपेशी बनतात. यासाठी तुमच्या आहारामध्ये लाल माठ या भाजीचा नक्की समावेश करा.
प्रत्येक गृहिणींसाठी व प्रत्येक सुगरणींसाठी अतिशय खास व उपयुक्त पुढील टीप आहे टीप नंबर 17. भेंडीची भाजी बनवताना त्यात चिंचेचे बुटूक किंवा 2 चमचे दही घातले तर भेंडीची भाजी अजिबात चिकट होत नाही. तर भेंडीची भाजी तुमची पण चिकट होत असेल तर ही टीप ट्राय करा. टीप नंबर 18. लाडू कडक झाले असतील तर त्याचे पीठ एकत्र करून त्यात चमचाभर दूध घालून पुन्हा गरम करा. यामुळे लाडू नरम होतील. माझ्या प्रत्येक मैत्रिणीसाठी व प्रत्येक महिलेसाठी खास टीप आहे टीप नंबर 19. जीवनात आनंदी राहण्यासाठी आनंदी लोकांच्या सहवासात राहा. सारखं सारखं रडू नका. डोक्याला त्रास देणारा सहवास नको. जीवन खूप सुंदर आहे आणि मी त्याला आणखीन सुंदर करणार आहे हे लक्षात ठेवा. तर माझ्या प्रत्येक मैत्रिणींनी जर ही टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. पुढील टीप आहे टीप नंबर 20. बाजरीची भाकरी दुधासोबत खाल्ल्याने शरीराला ताकद मिळते. तर बलवान शरीर राहण्यासाठी तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. वरील टीप आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.